पोंदेवाडी खडकवाडी तालुका आंबेगाव येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या पाझर तलावात पोहण्यासाठी गेलेला तरुण तलावात बुडाल्याची घटना उघडकीस आली आहे. नितीन नारायण सुक्रे, वय 35, राहणार खडकवाडी, तालुका आंबेगाव असे तलावात बेपत्ता झालेल्या तरुणाचे नाव आहे. पारगाव पोलीस व रेस्क्यू टीम त्याचा शोध घेत आहे. खडकवाडी गावचे माजी उपसरपंच एकनाथ सुक्रे यांचा पुतण्या नितीन सुक्रे हा काल दुपारी 2 वाजल्यापासून घरातून बेपत्ता होता. तो तलावात पोहायला गेला असल्याची प्राथमिक माहिती त्याच्या कुटुंबियांनी दिली. काल दुपारपासून तो घरी न आल्याने त्याचे कुटुंबीय त्याचा शोध घेत होते. मात्र आज सकाळी तलावाच्या बाजूला नितीन सुक्रे याच्या अंगातील कपडे, चपला मिळून आल्यानंतर याबाबत माजी उपसरपंच एकनाथ सुक्रे यांनी पारगाव पोलीस ठाण्यात माहिती दिली. पारगाव पोलीस व घोडेगाव येथील निसर्ग साहस संस्थेचे प्रमुख धनंजय कोकणे व टीमच्या वतीने नितीन सुक्रे याचा तलावात शोध सुरू आहे.